JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
महाराष्ट्र शासनानं देवस्थान वतन जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारांवरील नोंदणी प्रक्रिया तत्काळ थांबवण्याचे निर्देश दिलेत. पुणे येथील नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या उपमहानिरीक्षक कार्यालयातून जारी झालेल्या परिपत्रकानुसार शासन धोरण ठरवण्यात येईपर्यंत कोणत्याही देवस्थान इनाम मिळकतींच्या दस्तऐवजांची नोंदणी करता येणार नाही. हा निर्णय 13 मे रोजी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूरचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या ऑनलाईन बैठकीत घेण्यात आला. या बैठकीत देवस्थान वतन जमिनीसंबंधी अनधिकृत व्यवहार रोखण्यासाठी धोरणात्मक चर्चा झाली आहे. शासन धोरण येईपर्यंत देवस्थान जमिनींचे व्यवहार थांबवा, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नोंदणी विभागास दिले आहेत. फक्त न्यायालयीन आदेश किंवा अधिकृत मंजुरी असलेल्या जमिनींचेच दस्तनोंदणीस मान्यता देण्यात येणार आहे. 13 मे 2025 रोजी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाईन बैठक झाली. त्यात देवस्थान मिळकतीबाबत निर्देश देण्यात आले. देवस्थान इनाम मिळकतीच्या अनुषंगाने शासन स्तरावर धोरण ठरवण्यात येत आहे. त्यामुळे जमिनीविषयी सक्षम अधिकाऱ्यांचे विक्री आदेश अथवा न्यायालयाकडून विक्री आदेश असतील तरच देवस्थान मिळकतीची व्यवहार करता येतील. त्याऐवजी राज्यातील कोणत्याही देवस्थान मिळकतीचे खरेदी विक्री व्यवहारांचे दस्त नोंदणी स्वीकारू नये, असे बैठकीत स्पष्ट करण्यात आले. असे दस्त स्वीकारल्यास त्याची सर्व जबाबदारी संबंधित दुय्यम निबंधक यांची असेल, असं बैठकीत स्पष्ट केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.